नमस्कार, मी राम बिडकर. पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. बार्शी विधानसभा दोनशे शेहेचाळीस मतदारसंघातील वैराग येथे अकरा हजार पाचशे त्र्याऐंशी मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. बार्शी विधानसभेसाठी मतदान प्रक्रियेत वैराग येथे सोळा हजार सहाशे एकतीस मतदारांपैकी पुरुष सहा हजार सहा व महिला पाच हजार पाचशे त्र्याहत्तर आणि तृतीयपंथी चार अशा एकूण अकरा हजार पाचशे त्र्याऐंशी मतदारांनी आपला पवित्र असा मतदानाचा हक्क बजावला आहे. वैराग भाग बार्शी विधानसभेचा निर्णायक भाग म्हणून ओळखला जातो. यामुळे आजी माजी आमदारासाठी मोठी ताकद या वैराग भागामध्ये लावली होती. वैराग भागात सर्वत्र शांततेत मतदान झाले असून वीस उमेदवाराचे भवितव्य मतपेटीत बंद झाले आहे. बार्शी विधानसभा मतदारसंघातील अनेक गावांमध्ये सकाळपासूनच मतदान संथ गतीने सुरू होते. मात्र दुपारनंतर मतदारांनी मतदान केंद्रामध्ये गर्दी करण्यास सुरुवात केली. त्यामुळे सुरुवातीला रेंगाळलेली मतदान प्रक्रिया शेवटी वेगवान झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी महिला मतदारसह वृद्ध आणि अपंग मतदारांनी देखील आपल्या अमूल्य अशा मतदानाचा हक्क बजावला आहे. पी एम न्यूजकरिता मी राम बिडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, वैराग.